जोगदंड चला, कृष्णा पैलवान चला, मारोतराव बोंढारकर चला.
पैलवान कोणताही थांबू नका. हरी पैलवान या.
याच गावचा सुपुत्र उत्कृष्ट फोटोग्राफर साईनाथ पाटील, जे मोफत व्यवस्था, मोफत फोटोग्राफर या कुस्ती मैदानसाठी. चला मारोतराव पैलवान, तगडी कुस्ती लागत आहे. साईनाथ पाटील फोटो काढण्यासाठी चला. महाराष्ट्रातील एक तगडी अव्वल दर्जाची कुस्ती लागत आहे. या कुस्तीला एकच पंच थांबा, कोणते पंच थांबा, एकच थांबा. मान्यवरांच्या हस्ते, पाहुण्यांच्या हस्ते ही कुस्ती लागत आहे. माननीय भगवानराव पाटील आलेगावकर साहेब, अब्दुल सत्तार साहेब, मारोतराव जोगदंड पैलवान, बाळू पाटील मोरे, जुनेद वस्ताद.
या कुस्तीला पंच जमाल पैलवान, शेरखा पैलवान, जुनेद पैलवान राहतील.
या कुस्तीला पंच बाळू पाटील मोरे, जमाल पैलवान.
दोन पंच
चला पंच,
नाही पैलवान, तीन पंच अशोक पैलवान तुम्ही राहा, फिरत राहा.
तगडी कुस्ती आहे.
मात्र
तीन पंचाची नियुक्त केलेली आहे.
तीन पैलवान नियुक्त केलेले आहे, कोण्याही पैलवानावर अन्याय होणार नाही. कुस्ती हे खेळ आहे, इथं कोणता समाज जात पात अजिबात चालणार नाही.
तगडी कुस्ती लागत आहे. थांबा एक मिनिट, एक मिनिट. आता एकदा पैलवानाच्या ओळखी करून देऊ द्या. लय तगडी कुस्ती आहे. वस्ताद एकदा दोन्ही पैलवानच्या ओळखी करून द्या, हात वरती करून. हा विजय शिंदे, वाशिम जिल्ह्यामध्ये वारा विदर्भाचा पैलवान, बालगोपाल तालीम, गल्ला वानखेडेचा पट्टा, उपविदर्भ केसरी शेषराव शिंदेचा पट्टा. हा मोहीन पटेल पैलवान कुरुडवाडी सराव करतो असलम काजी वस्तादकडे, एक्कावन्न गदेचे मानकरी, शिवराय कुस्ती केंद्र कुरुडवाडी, सोलापूर जिल्ह्याचा पैलवान. एकदा टाळ्या करा मंडळी दोघांसाठी पण. अतिशय तगडी कुस्ती आहे. कुस्ती मैदानचं आयोजकाचं कौतुक आहे. कुस्ती मैदानच्या आयोजकाचं कौतुक आहे. कुस्ती म्हणजे कुस्तीच होणार आहे. लय तगडी कुस्ती आहे. एक्कावन्न हजार रुपयाची कुस्ती आहे.
पैलवानावर कोणावरही अन्याय होणार नाही. दोन्ही पैलवान
कोणावरही अन्याय होणार नाही. महाराष्ट्रातले
दोन्ही पैलवान आमचेच आहेत. कुस्ती करा.
तगडी कुस्ती केलेली आहे. कुस्ती पंच अगोदरच नियम सांगा.
बाहेर जर कुस्ती केली तर उठून लावण्यात येईल, ते पंचाचा नियम अंतिम राहील.
पंचाचा नियम अंतिम राहील. मंडळी, हे कुस्ती मैदान घेण्यासाठी एक महिना झालं पायाला भिंगरी लावून फिरत आहेत. वस्ताद अहमद अली वस्ताद पटेल यांच्यासाठी एकदा टाळ्या करा मंडळी, टाळ्या टाळ्या टाळ्या.
अतिशय तगडी कुस्ती आहे. हाईटला छोटा असणारा आणि फाईटला जास्त असणारा मोहीन पटेल, ज्याचा मामा या महाराष्ट्राचा या भारताचा एक बलाढ्य पैलवान आहे, कुस्ती सम्राट असलम काजी. आणि विजय शिंदे गावाजवळ गेलं तर गाव दिसत नाही वारा, पण अख्ख्या हिंदुस्थानाला या पोरानं वाशिम जिल्ह्याची ओळख करून दिली. मनगटाला मनगट लागलं, डोक्याला डोकं लागलं, पलीकडे फिरत राहायचंय. वाघ सिंहाची लढत, एक आग आहे तर दुसरा वाघ आहे. अग्नी आणि शीतळू हे नवेची दाताळू, वाघ आणि कृपाळू हे नवेची दाताळू. शबाश. हाईटला उंच पुरा विजय शिंदे महाराष्ट्र चॅम्पियन, तर पलीकडचा डबल महाराष्ट्र चॅम्पियन कुस्ती सम्राट असलम काजीचा पट्टा. शबाश, हो हो हो, शबाश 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 शबाश. गर्दन खेच चालू आहे. शांतता शांतता. कुस्ती अतिशय प्रेक्षणीय आहे. डोळ्याच्या पापण्या तेवढ्या मिटू नका, तेवढीनं मिटा, डोळे मिटू नका, तोंड तेवढे बंद ठेवा. दोन लाख रुपये दिले तरी ही कुस्ती भेटत नाही. ही एक महिना अगोदर ही कुस्ती टिपलेली आहे. पंच फिरत राहायचंय. पी एस आय पैलवान अशोक जाधव साहेब पंच, तिकडं धनगर टाकळीचे उपसरपंच शेरका पठाण पैलवान आणि आयोजक पैलवान अहमद अली अकबर पटेल, महानगरपालिका आखाडा प्रमुख, कुस्ती कोच. कुस्ती लय तगडी आहे. मन, मनगट आणि मेंदू याचा त्रिवेणी संगम खेळ कुस्ती. डोक्याला डोकं लागलं आणि डोक्यातील विचारानं कुस्तीला प्रारंभ झाला. मंडळी कौतुक आहे. आज कोणी म्हणतंय क्रिकेटचे मॅच ठेवा,
फोटोग्राफर उठा जरा, फोटोग्राफर.
कोणी म्हणतंय बैलगाडा शर्यत ठेवा आणि कोणी म्हणतंय गौतमी पाटलाला आणा. पण अहमद वस्तादनं मर्दुंगी आणि पुरुषार्थ जपण्याचं काम केलं.
खऱ्या अर्थानं नांदेड जिल्ह्याची कुस्ती वाढायला लागली. महारुद्र तालमीला कुस्ती घेतली होती उद्घाटनाला सिकंदर शेख आणि बंटी कुमार हरियाणा असे मैदान मोठे व्हायला लागलेत.
साई पाटील ड्रोन फिरवा जरा ड्रोन.
नंतर रामेश्वर काळे पैलवांना मोठं मैदान घेतलं, गजानन भाऊ कदमनं मोठं मैदान घेतलं. शबाश, एकेरी पटाला लागला, कब्जा घेतला. ब ब ब ब ब ब ब पुट्टी मारायच्या तयारीत तिथंच एक चाक एक चाक बच गए. टाळी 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 आणि कब्जा घेतला. थांबा थांबा, शांत शांत शांत. बाहेरून कोणी बोलू नका, बाहेरून कोणी बोलायचं नाही,
पंचाचा नेम अंतिम रे. ए जांग पड. हा सर का थांबा थांबा. ए तुम बाहेर हो जा.
शांतता असू द्या. बाहेरून कोणी बोलू नका, एकच जण थांबा तिथं, एकच पंच थांबा. चार पंच झाल्यावर हे होईल, एक पंच निर्णय घ्या. शांतता.
सोडून लावू, उठून लावू, उठून लावू, उठून लावू, उठून लावू, पहिला उठून लावू,
हा चला चला, उभं हा उभं टाकून लावा. टाळ्या करा मंडळी, टाळ्या टाळ्या टाळ्या. उभं टाकून लागणार आहे कुस्ती.
उठून लावू. पाच मिनिटं द्या आमच्यासाठी, जाऊ द्या कोणीतरी एक जण ऐका, उठून लावू.
हा चला, उभं टाकून
बरं झांझा करू नका, उठून लावू एकदा ऐक, पंचाच ऐका ना.
उभून आयोजकांना उभं टाकायला सांगितली, पब्लिकनं उभं टाकायला सांगितली.
चला चला आता बाजूला व्हा, बाजूला व्हा. टाळ्या वाजा, डबल कुस्ती उठून लागायली, टाळ्या वाजा, दोन्ही सारखे आहेत आपल्याला.
टाळ्या टाळ्या टाळ्या. एकच पंच, बाकी पंच फिरते राहा.
फिरा फिरा पंचा फिरा, बैठो रे,
लय तगडी कुस्ती आहे. जांग धरायची आहे का पहिले अगोदर ठरवा. पंच सांगा अगोदर नियम काय आहेत ते,
थोडा थोडा देऊ.
पहिले नियम सांगा पंच, नंतर वांद होऊ नये.
अभि
सांगितलं ना, जांग धरायची नाही ना, ते नियम अगोदर सांगा, नंतर वाद व्हायला नको.
जांग आपल्या इकडे धरीत नाही,
जांग धरून कुस्ती नाही पैलवान, दोन्ही पैलवानला समर. टाळ्या करा मंडळी एकदा, टाळ्या टाळ्या टाळ्या.
आपल्या महाराष्ट्रामध्ये जांग धरीत नाही.
मराठवाड्या मराठवाड्यात विदर्भात धरून कुस्ती नाही, अगदी बरोबर आहे.
हा जांग धरू शकत नाही आपल्या इथं
हा लय तगडी कुस्ती आहे.
पैलवान, जांग धरीत नाही कोणी, पैलवान जांग धरू शकत नाही. बरं चला लावा आता, चला हे पैलवान चला. हे बघा आम्ही जरी काही म्हणलं, तुम्ही काय म्हणलं, लोकांकडे मोबाईल आहेत, त्याच्यावर सगळं दाखवायले, जांग धरलं न धरलं सगळे दिसाले.
चला आता धरू नका कुस्ती. ए मटी दाडू चला पहिला
चला पैलवान,
मातो टाका, बाकीचे बसून घ्या.
आता इथून पुढं कुस्ती निकाली होईल, फक्त जांग धरायच नाही दोन्ही पैलवानला.
निकाली झाल्या तर कुस्तीला इनाम मिळणार नाही.
एक्कावन्न हजाराची कुस्ती आहे, एक्कावन्न हजाराची. प्रेक्षक म्हणालेत पंच जास्त झालेत, पंच प्रेक्षक म्हणालेत पंच जास्त झालेत, पंच बसा, एक ते दोन पंच थांबा.
तुम बैठ जा.
पंच कोणते थांबा, दोनच थांबा, पंच दोनच थांबा, बसा बसा, विनंती आहे, दोनच थांबा. चला खाली बसा, खाली बसा. पंच दुरून फिरा, पंच दोनच थांबा, लांबून फिरा, पंच एका जागी थांबू नका. पंच पंच फिरत राहा, पायाला भिंगरी लावून फिरा. लय तगडी कुस्ती आहे, महाराष्ट्राची हिंदुस्थानाची ही लय मोठी कुस्ती आहे. दो खतरों के खिलाड़ी लड़ रहे हैं खुरगांव के कुस्ती मैदान में. शांतता असू द्या. दोघालाही सद्गुरू लाभलेले आहेत. सद्गुरू सारखा असता पाठीराखा, इतरांचा लेखा कोण करी, राजाची कांता काय भीक मागे, मनाची जोगी चित्ती पावे.
कुस्ती करा पैलवान.
कौतुक आहे वस्ताद सय्यद अहमद अली अकबर पटेल, कुस्ती प्रशिक्षक, महानगरपालिका नांदेड, मराठवाडा चॅम्पियन.
फिरो पटपट, लोकांना दिसलं पाहिजे.
पैलवान एवढा मोठा महा समुदाय घेतला, एवढ्या मोठ्या कुस्त्या घेतल्यात, कौतुक करावं तेवढं कमीच आहे.
कुस्ती करा पैलवान.
एकट्या माणसानं एवढ्या कुस्त्या घेणं सोपी गोष्ट नाही. पंच रेफरी फिरत राहा. अतिशय तगडी कुस्ती आहे. शेवटची मानाची अखरीची कुस्ती एक्कावन्न हजाराची. या कुस्ती मैदानासाठी अकरा लाख रुपये खर्च केले स्वतः खिशातून. एकदा मंडळी टाळ्या करा अहमद पटेल वस्तादसाठी. अतिशय तगडं मैदान घेतलंय, लय तुफानी कुस्ती चालू आहे. दर्गा महबूब सुबानी यात्रा निमित्त अकबर पटेल व्यायामशाळा खुरगाव भव्य कुस्त्याचा महासंग्राम. पलीकडचा विजय सिंदा वारा, तर अलीकडचा मोहिन पटेल डबल महाराष्ट्र चॅम्पियन. शिवराय कुस्ती केंद्र.
आज आमचं हे खुरगाव हे छोटीशी नगरी आहे आणि गेली अखंड आमच्या गावामध्ये उरूस माझ्या जन्माच्या अगोदरपासून निघत आहे. मी गावचा एक सामान्य नागरिक आहे आणि आमच्या गावचा उरूस हे माझ्या जन्माच्या पूर्वीपासून निघत आहे. पण अहमद अली पैलवान हे गेली पंचवीस वर्ष झालं इतकी धडपड करत आहे, एकटे फिरतात आणि गावामधली ही अखंड जे चालणारी कुस्ती परंपरा आहे यांनी कधीच अखंडित होऊ दिली नाही आणि यांचं करावं तेवढं कौतुक इतकं कमी आहे. आणि
टाळ्या वाजून स्वागत करा मंडळी. पंचवीस वर्ष झालं न थकता न थांबता हे कुस्ती मैदान अखंडरित्या चालू आहे.
आणि दुसरी गोष्ट आणि आणि दुसरी गोष्ट आज एक मला कळाली की आता हे लाईव्ह टेलिकास्ट बावन्न ब्याण्णव दे ब्याण्णव देशामध्ये चालू आहे.
ब्याण्णव देशामध्ये चालू आहे.
याचं सर्व क्रेडिट जाते अहमद अली पैलवान यांना.
आज खुरगावची कुस्ती अखंड हिंदुस्थानामध्ये दिसायला लागली.
आणि आणि हे
खुरगावची कुस्ती अखंड हिंदुस्थानामध्ये दिसायला लागली. कौतुक आहे,
आणि याचं सर्व श्रेय हे अहमद पैलवान यांना जात आहे. आणि हे आमचं खुरगावचं भाग्य आहे की यांनी अखंड कुस्ती ही दरवर्षी प्र प्रमाणे करत आहेत, स्वतः मेहनत घेतात, स्वतः पूर्ण करतात.
अगदी बरोबर आहे.
आणि तुमचं खूप खूप अभिमान.
अशा माणसाच्या पाठीमाग खंबीरपणे उभं टाकलं पाहिजेत. अशा माणसाच्या पाठीमाग खंबीरपणे उभं टाकलं पाहिजेत.
आणि
कुस्तीसाठी अहोरात्र झटणारं व्यक्तिमत्व माननीय पैलवान सय्यद अहमद अली अकबर पटेल साहेब, कुस्ती प्रशिक्षक महानगरपालिका आखाडा नांदेड व मराठवाडा चॅम्पियन असे अनेक पदकाचे मानकरी पैलवान अहमद पटेल वस्ताद.
आमच्या गावचं एवढं नाव राष्ट्रीय लेवलला नेऊन जर ठेवणारे कोणी असतील ते आमचे अहमद पैलवान असतील. तुमचे खूप खूप धन्यवाद.
शबाश. हो, गर्दन खेच चालू आहे.
दरवर्षी असंच होऊ द्या आणि आमचं सहकार्य तुम्हाला राहील.
कुस्ती पा ब ब ब ब ब ब ब ब
माजी सरपंचांना जे म्हणले मी त्याचं मान्य आहे, मी आभारी आहे. त्याने खूप मदत केलेली आहे कुस्तीसाठी आणि ते टायमावर सकाळपासून इथं हजर आहे, त्याचे मी आभार मानतो.
कुस्ती अतिशय तगडी आहे. अलीकडचा पैलवान कुरुडवाडीचा शिवराय कुस्ती केंद्र कुरुडवाडी, जैन धर्माचा माणूस शहा नावचा, त्या जैन धर्माच्या माणसानं तालीम टाकून दिली.
इनकी कुश्ती नहीं होने लगी तो पैठ देना क्या
कुस्ती सम्राट असलम काजी वस्तादला. असलम काजी वस्ताद मुस्लिम समाजाचे, शहा माणूस जैन धर्माचा आणि कुस्ती संकुलनाला नाव दिलंय छत्रपती शिवराय कुस्ती केंद्र कुरुडवाडी.
टाइम देऊ,
एकतेचा संदेश, आणि इथं एकतेचा संदेश अकबर पटेल वस्तादना तसाच केला. एकीकडे हिरवे झेंडे लावलेत, एकीकडे भगवे झेंडे लावलेत. हे एकतेचा संदेश दिला. एकदा टाळ्या करा मंडळी अहमद वस्तादसाठी. कुस्ती तगडी लागलेली आहे. मन, मनगट आणि मेंदू याचा त्रिवेणी संगम खेळ कुस्ती.
टाइम देऊन फाईटवर घ्यावं.
लाल मातीतील मर्दानी खेळ कुस्ती.
मर्दाला मर्द भिलडा, मनगटाला मनगट भिलडे. दो खतरों के खिलाड़ी लड़ रहे हैं खोरेगांव के मैदान में. जंगल में बहुत से पेड़ होते हैं, लेकिन चंदन जैसा कोई नहीं. जंगल में बहुत से पेड़ होते हैं, लेकिन चंदन जैसा कोई नहीं. इस दुनिया में बहुत से खेल होते हैं, लेकिन कुश्ती जैसा कोई नहीं. शाबाश. हो हो ब, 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 ब. बोला. शंकर पैलवान वाखारी, शंकर पैलवान वाखारी यांच्याकडून शंभर रुपये बक्षीस. मी कुस्ती निवेदक पैलवान भालचंद्र रणशूर, जवळा बाजार. आणि विजय शिंदे, संजय भाऊ मोहिते यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस. आणि कुस्ती जर चितपट झाली तर संजय भाऊ मोहिते यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस. बरोबर आहे का संजू भाऊ? हा, फिरत राहायचंय. लय तगडी कुस्ती आहे. जुनेद वस्तादचं कुस्तीवर बारकाईनं लक्ष आहे. असं भलं मोठं मैदान जुनेद वस्तादनं घेतलं परभणीला. तिकडं मोहीन म्हणायला लागला विजयला, अरे माना की तू शेर है अपने जंगल का, अरे माना की तू शेर है अपने जंगल का, लेकिन हम भी वही शिकारी है बेटा, तेरे को तेरे जंगल में आके ठोक डालेंगे. अशी कुस्ती चालू आहे. एक्कावन्न हजाराची कुस्ती, महाराष्ट्रातील अव्वल दर्जेचं कुस्ती मैदान चालू आहे. विदर्भातील एक चप्पल चित्ता, वाशिम जिल्ह्याचा ढाण्या वाघ विजय शिंदे, त्याबरोबर लढतय सोलापूर जिल्ह्याचा एक उगवता तारा कुस्ती सम्राट असलम काजी वस्तादचा पट्टा. एक्कावन्न हजाराची कुस्ती निकालीच होईल, चितपटच होईल. प्रेक्षक या कुस्तीसाठी वाट बघत आहेत.
कमिटी, पंच कमिटी, आलेगावकर साहेब पंच आणि कमिटी असा निर्णय घेते की कुस्तीला टायमिंग द्यायचा. आता पंच सांगायचं कसं काय ते पुढचं नियोजन. शाबाश, पाच मिनिटाचा टायमिंग दिलाय, पाच मिनिटाचा टायमिंग. ही गरीबा घरची पोरं आहेत. गरीबा घरी पैलवानकी आणि पुरुषार्थ जपलं जातंय. मोठ्याचं काम हाय हाय बाय बाय, दररोजच गुटखा खाय. मला बोलायला चांगलं अहमद वस्तादनं. दूध पिल्यावर अशी तब्येत होती, दूध पिल्यावर अशी तब्येत होती. आता दुसरं काय पिल्यावर तुम्ही समजून घ्या काय म्हणायचं ते. हा, सगळं दूध डेअरीला घालू नका, फेसा सगट चहाला दुसऱ्याच्या घरी. उघड्या तिजोऱ्या येता, उघड्या तिजोऱ्या. पोरग कोणाचं? पैसे फिटले, येताना काय आणलं नाही, जाताना काय घेऊन जायचं नाही. बहुत कमाओ हीरे मानिक मोती, लेकिन कफन को जेब नहीं होती. नंगा आया नंगा चला गया. शाबाश. छडी टांग लावायच्या तयारीत सुद्धा विजय तिथंच कब्जा घेतलेला आहे मोहीन पटेल. अशी कुस्ती चालू आहे.
माती टाकू द्या पैलवान, पाच मिनिटं टाइम आहे आता. कोणी कोणत्याही पैलवानला आम्हाला पक्षपात नाही.
पाच मिनिटाचा टायमिंग लावलेला आहे. मोबाईल मध्ये घड्याळाकडे पहा आणि पाच मिनिटं झाले की सांगा. तगडी कुस्ती आहे. चार मिनिटं राहिलेत, एक मिनिट झालेला आहे, चार मिनिटं. फोटोग्राफर साई पाटील कुठे आहेत?
साहेब पाटील फोटो घ्या, फोटो.
हा साई पाटील, उद्याच्या पेपरला बातमी आली पाहिजे असा फोटो घ्यायचा. हा
आमचे नेते इथं बसलेले आहेत पेपरला बातमी द्यायला.
कुठे आहेत साई पाटील इकडं? हे कोण आहे?
ते दुसरे माजी महापौर साहेब आलेगावकर साहेब स्वतः इथं बसून आहेत, पेपरला बातमी देऊ.
वा वा वा. फोटो फोटोग्राफर हिशोबानं बरं का, दोघाचा मिळून दोन क्विंटल बोजा आहे. आपल्या अंगावर पडले आपली चपातीच. हा शाबाश. कुस्ती दोघालाही समसमान संधी. हाजीर तो वजीर. टाळ्या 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 टाळ्या. पंचाचा निर्णय अंतिम असेल. बाजूला बाजूला बाजूला. शबाश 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 शबाश. बच गयो बच गयो, लेकिन पकडा गयो. टाळ्या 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 टाळ्या. अब्बा बाबा बाबा बाबा. दोघासाठी टाळ्या, दोघासाठी टाळ्या.
शांतता, शांतता, शांतता असू द्या, शांतता, शांतता. दोन्हीही दोन्ही नावाजलेले पहिल्यांदा शांतता असू द्या,
या कुस्तीला दोन मिनिटं राहिले. सोडा ते. सोडू टाका.
शांतता असू द्या.
ए सोडवा कुस्ती.
चला हा
चला, दोन मिनिटं, दोन मिनिटं. हा सोडवा. चला, आमच्या नेत्यांना कुस्ती सोडून टाकलेले मान्य केली पाहिजे.
इकडं साहेब, हा टाळ्या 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 दोघांसाठी सुद्धा.
फटाकडे वाजवा. झाली कुस्ती, दोन्ही दोन्ही पैलवान समान होत.
दोघा दोघाला हार घाला, दोघांचं स्वागत करा, दोघाला एक थांबा, तिकडे तिकडे त्याला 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 पण हार घाला. ए हा त्याला हार घाला, त्याला उचलून घ्या. कुस्ती बरोबरी सुटलेली आहे. हा दोघालाही हार घाला, कुस्ती बरोबरी सुटली. हे कुस्ती मैदान अतिशय शांत पडलं. अहमद अली वस्ताद यांच्याकडून दोन्ही पैलवान अतिशय चांगले लढले. माननीय भगवान पाटील यांच्याकडून दोन्ही पैलवानला पाचशे पाचशे रुपये. विजू पाचशे रुपये, त्याला पाचशे रुपये.